सत्य की जय हो. आज दसरा, सीमोल्लंघनाचा दिवस. सत्यशोधक प्रबोधन महासभा आयोजित घटस्थापनेच्या निमित्तानं आपण सांगावा निरुतीच्या लेकींचा या व्याख्यानमालेचं आयोजन केलं होतं. आजच्या निरुतीच्या लेकी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये करत असलेलं कर्तृत्व आपण मागच्या 9 दिवसांमध्ये पाहिलं, वेगवेगळ्या विषयांवरच्या चर्चा केल्या. पण पुन्हा मूळ आज सीमोल्लंघन दसऱ्याचा दिवस. दसरा म्हणजे घटस्थापनेचा 10वा दिवस. या दिवसाचं आजच्या संदर्भातलं महत्व काय आहे हे खरं तर आपण पुन्हा एकदा जाणून घेतलं पाहिजे. हे नवरात्र जे आपण मागच्या 9 दिवस साजरं केलं, स्त्रियांनी घट बसवला, माती आणली, घटात पाणी घातलं आणि शेतीची नक्कल त्यांनी केली आणि आज 9 दिवस पूर्ण झाल्यानंतर या शेतीमध्ये धान्य उगवलेलं आपल्याला दिसतंय. आम्ही स्त्रियांनी शेतीचा शोध लावला, या स्त्रीसत्ताक नेणीवेचं पुनरुत्पादन, त्याचं रिप्रोडक्शन हे आपण कृषी मायेच्या निमित्तानं, घटस्थापनेच्या निमित्तानं केलं. हे चैत्र महिन्यातलं शारदीय नवरात्र म्हणून ओळखलं जाणारं नवरात्र, शरद ऋतू आहे आणि या ऋतूमध्ये हे नवरात्र साजरं केलं जातं म्हणून त्याला शारदीय नवरात्र असं म्हटलं जातं. खरं तर हा गणमाता निरुती दुर्गा यांच्या स्मरणाचा, यांच्या जयघोषाचा सण आहे. शेतीच्या शोधाचा आनंद साजरा करण्याचा हा सगळा सण आहे. शेतीचा शोध आम्ही लावला ही नेणीव आम्ही धान्य पेरून आज जागृत करत असतो असं आपल्याला याचा इतिहास सांगतो. चांगल्या गोष्टींचा विजय, सत्याचा विजय आणि दुष्प्रवृत्तींचा नाश हा घटस्थापनेचा खरं तर एक मुख्य सांगावा असतो. घटस्थापनेमध्ये पहिला दिवस प्रतिपदा, मग द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी आणि आज दशमी म्हणजे दसरा. प्रत्येक दिवशी प्रतिपदा म्हणजे सुरुवातीचा दिवस, पहिला दिवस आपण घट बसवला, शेतीमध्ये धान्य पेरलं आणि घटाला तिळाच्या फुलांची, झेंडूच्या फुलांची माळ, दर दिवसाला एक माळ, अशा पहिली माळ, दुसरी माळ आपण देवीला चढवली. या नवदुर्गा यांचा उत्सव, या नवदुर्गांचं स्मरण म्हणजे हे शारदीय किंवा चैत्र महिन्यातलं नवरात्र आहे. या 9 दिवसांमध्ये दुर्गेची रूपं असणाऱ्या 9 जणींचं खरं तर स्मरण केलं जातं. मग ती शैल असणारी आमची गणमाता, ब्रह्मचारिणी नावाची आमची गणमाता, चंद्रघंटा नावाची, कुष्मांडा, स्कंदमाता, काली, कालरात्री असं जिचं वर्णन केलेलं आहे, कात्यायनी, महागौरी, सिद्धिदात्री म्हणजे जिच्याजवळ सर्व सिद्धी आहेत, जिच्याकडे सर्व शक्तिमान ती आहे, जी वाईट प्रवृत्तींचा नाश करते, शुंभ निशुंभ सारख्या अपप्रवृत्तींना ती हटवते. हा इतिहासाचा उजाळा सतत सतत या काळामध्ये दिला जातो. या सगळ्या गणमातांची, कुलमातांची काही चित्र आपल्याला माणसानं बनवून ठेवलेली दिसतात, ज्याचं फोटोमध्ये रूपांतर झालं, ज्याचं मूर्तीमध्ये रूपांतर झालं आणि त्याची पूजा ही लोक करताना दिसतात. त्यातली जी चित्र, त्यातली काही मूर्ती काही पाहिल्या आपण तर त्या मूर्ती बोलतात, त्या काही एक इतिहासावर प्रकाश आपल्याला टाकताना दिसतात. का असेल शैल नाव, म्हणजे शैल गणाची नायिका ही आहे, तिचं स्मरण पहिल्या दिवशी प्रतिपदेच्या दिवशी. ब्रह्मचारिणी म्हणजे जी ब्रह्मन आणि क्षत्र असे दोन वर्ण हे स्त्री सत्ता गणामध्ये होते. म्हणजे स्त्री सत्ता द्वैवर्णिक समाज आहे, त्यात दोन वर्ण आहे, क्षत्र आणि ब्रह्मन. म्हणजे जिनं ब्रह्मन, क्षत्र म्हणजे स्त्रिया, ब्रह्मन म्हणजे पुरुष, असे दोन वर्ण, आणि जी ब्रह्मन वर्णावर विजय मिळवते ती ब्रह्मचारिणी, तिचा ब्रह्म विष्णू महेशशी कुठलाही संबंध नाही. हा इतिहास आपल्याला दिसतो. स्कंद माता हिचं जर तुम्ही मूर्ती रूप पाहिलं तर स्कंदची आई ही स्कंद माता आहे आणि स्कंद या आपल्या लहान बाळाला पाठीवर घेऊन वाघावर स्वार होऊन दुष्प्रवृत्ती नष्ट करणारी असं तिचं चित्र आपल्याला दिसतं. मग तिला चार हात आहेत, तिच्याकडे वेगवेगळी शस्त्र आहेत, म्हणजे तिच्याकडे एक अशी अफाट शक्ती आहे असं लोकांनी मनामध्ये धरलंय. म्हणजे जी लहान मुलाला पाठीवर घेऊन सुद्धा दुष्प्रवृत्तींच्या विरोधात युद्ध करते आणि जिंकते. हा संपूर्ण नवरात्रीमध्ये उत्सवामध्ये आपल्याला सतत सतत स्त्री सत्तेचा जागर हा केला जाताना दिसतो. स्त्री सत्ता मध्ये ज्या गोष्टी आपण करतो, 9 दिवस 9 माळा देवीला अर्पण करणं, तिच्यासाठी श्रद्धेपोटी उपवास करणं, तिचं स्मरण करणं, हे स्मरण हा संपूर्ण नवरात्रीचा उत्सव म्हणजे खरं तर मावळती स्त्री सत्ता आणि उगवत्या पुरुष सत्तेच्या दरम्यानचा कालखंड आपल्याला असलेलं म्हणता येतं. कसं म्हणजे स्त्री सत्तेमध्ये स्त्रियाच राजकार्य करतायत, पुरुषांना राजकार्य करायचा अधिकार नव्हता. पण जेव्हा शेतीच मोठ्या जनावरांच्या साह्यानं करायला लागले तेव्हा समाज स्त्री सत्तेकडून म्हणजे द्वैवर्णिक स्त्री सत्तेकडून त्रैवर्णिक पुरुष सत्तेकडे आपल्याला मार्गक्रमण करताना दिसतो. हा जो संपूर्ण संक्रमणाचा कालखंड आहे याच्यामध्ये पुरुषांचा म्हणजे स्त्रियांसह पुरुषांचा असा समज होता, त्या काळात अशी एक कल्पना होती की फलनाचं काम, सृजनाचं काम, पेरण्याचं काम, अपत्यांना जन्म घालण्याचं काम स्त्रिया करतात. आणि म्हणून जेव्हा शेती स्त्रियांकडून पुरुषांकडे गेली तेव्हा जेव्हा ते देवीची आराधना करायला लागले, उपासना करायला लागले, ते भगत नंतरच्या काळात बनले, तेव्हा कुठलंही कार्य करत असताना ते स्त्रीवेश धारण करतात. आणि त्यांनी स्त्रीवेश धारण करून पूजा अर्चा करणं याचा अर्थच स्त्री सत्तेचा संस्कार आपल्याला त्याच्यातून दिसतो. ही नेणीव आहे की स्त्रियाच सृजन करतात आणि म्हणून आज आपण देवीची आराधना करणार असू तर ती करताना स्त्री वेशामध्ये केली पाहिजे. भगत साडी नेसून आपल्याला भगत कार्य करताना दिसतो किंवा आभ्राण हे घातलं जातं, पोतराज जे घालतात ती सुद्धा लुगड्याची सगळी फडकी बांधून कमरेच्या भोवती ते आपल्याला पूजा करताना दिसतात, देवीची आराधना करताना दिसतात. म्हणजे हा सरळ सरळ मावळती स्त्री सत्ता आणि उगवत्या पुरुष सत्तेच्या संक्रमण काळातला संपूर्ण व्यवहार असलेला आपल्याला दिसतो. आता या सगळ्या याच्यामध्ये जेव्हा पुरुषांकडे हे अधिकार यायला लागले, शेतीची मालकी स्त्रियांकडून जेव्हा पुरुषांकडे वर्ग व्हायला लागली तेव्हा ही असणारी देवकार्यापासूनची सगळी कार्य पुरुषांनी हातात घेतली. आणि तेव्हा जसं स्त्रिया कृषी मायेचे मंत्र म्हणत होत्या तसं पुरुषांनी त्या गणमातांची, ज्यांच्याकडे अशी अफाट शक्ती, युक्ती, ताकद होती, त्यांचा गुणगौरव आपल्याला केलेला दिसतो. आणि तो गुणगौरव आराधी गीतातून, गोंधळी गीतातून आपल्याला मोठ्या प्रमाणावर होताना दिसतो. मुळात आराधी, गोंधळी ही जी गीतं गातात या गीतांमध्ये काय आहे, ही गीतं फक्त देवीशी संबंधित आहेत. ते देवीची आराधना, तिला आवाहन करतायत की तू सत्वर पाव मला, तू ये आमच्या जीवनामध्ये, हे सगळं सुजलाम सफलाम करण्यासाठी तू आली पाहिजे, याच्यासाठी ते आपल्याला गीत गाताना दिसतायत. आणि ह्या सगळ्या गीतांचा, गोंधळाचा संबंध देवीशी आहे. आणि म्हणजे थोडक्यात गोंधळ किंवा आराधी गीतं ही देवीला उद्देशून, तिला संबोधून केलेली गीतं आपल्याला दिसतात. आणि आराधीचा अर्थच पूजा करणारा, म्हणजे जो अधिकार आधी राजकार्याचा स्त्रियांकडे होता आता तो पुरुष सत्तेच्या उदयाच्या काळात पुरुषांकडे आला आणि ते देवीचं गुणगौरव करायला लागले. आणि तो गुणगौरव करत असताना त्यांनी जी संबळ वाजवली, गीत गायली, याच्यातून ते आव्हान, लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, असं ते आव्हान करतायत. लल्लाटी भंडार म्हणजे भंडार लावून अत्यंत आवेशात देवीला आव्हान करणं की तू आमचं भलं कर. उदे ग अंबे उदे म्हणजे धाव धाव आई दैत्य माजला बाई, ही आराधी गीतं म्हणजे म्हणून अंबाबाईला आव्हान आहे की तू गोंधळाला ये. म्हणजे आता दैत्य प्रवृत्ती माजली तर आम्हाला त्या संकटातून बाहेर निघण्याची प्रेरणा कोण देईल, तर त्या गणमाता, त्या भूमिकन्या, त्या कुलमुख्या आम्हाला प्रेरणा देतील. आणि म्हणून त्यांचं आव्हान आराधी गीतातून पुरुष आपल्याला मुख्यतः करताना दिसतायत. म्हणजे या सगळ्या इतिहास आपण पाहिला. मग हा 9 दिवस संपूर्ण अशा देवींचा आपण उत्सव साजरा करतो. आणि दसऱ्याला नेमकी काय केलं जातं? दसरा म्हणजे खरं तर विजयोत्सव. कशाचा विजय? म्हणजे दुर्गा आणि महिषासूर या दोन गणांमध्ये, म्हणजे दुर्गा माताचा गण आणि महिषासूर गण या दोन गणांमध्ये युद्ध झालं आणि या गणामध्ये क्षत्र असणारी क्षत्रवर्णाची आमची दुर्गा ही विजयी झाली आणि हा विजयोत्सव साजरा करणं म्हणजे दसऱ्याचा दिवस असतो. याला दुसरा कोणताही अर्थ नाही. म्हणजे स्त्री सत्तेमध्ये स्त्रियांच्या गणांचा झालेला विजय म्हणजे त्या विजय साजरा करणं म्हणजे दसरा आहे. सीमोल्लंघन आपण दसऱ्याच्या दिवशी करत असतो. काय असतं सीमोल्लंघन? आपण जर पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये जिथे देवीची मंदिरं आहेत, कुलमातेची, कुलमुख्यांची मंदिरं आहेत, त्या मंदिरांमधून देवीचा छबिना निघतो, तिच्या पालख्या निघतात आणि त्या पालखीमधून देवीला मिरवणूक काढली जाते. आणि ही मिरवणूक म्हणजे विजयी मिरवणूक आहे की दुर्गा मातेचा म्हणजे सत्प्रवृत्तीचा विजय झालेला आहे. हा आनंदोत्सव म्हणजे दसरा आहे. आम्ही सीमोल्लंघन करत म्हणजे गावभर त्या देवीची संपूर्ण मिरवणूक काढून मग तिला पुन्हा प्रस्थापित केलं जातं. आणि मग हीच गोष्ट घरांमध्ये कशी घडते? घरामध्ये आपण 9 दिवस जे धान्य पेरलं, जे उगवलं, या उगवलेल्या धान्याला कापून ते अंथरलं जातं. हा झाला देवीचा बिछाना. त्या बिछाण्यावर देवी 9 दिवस तिनं जागरण केलंय, तिने 10व्या दिवशी युद्ध केलेलं आहे आणि ती युद्धात जिंकली आहे. आता देवी थकली आहे आणि म्हणून तिला त्या उगवलेल्या धान्यावर त्याचा बिछाना करून तिला त्याच्यावर झोपवायचं आणि विड्याची पानं, ज्याची पहिली माळ सुद्धा आपण तयार करतो, त्या विड्याच्या पानानं देवीला झाकायचं. आपल्या देवदैवतां या पाना फुलामध्ये राजी आहेत, त्यांना हिरे सोन्याचे दागिने याची कुठलीही गरज नाही. आपले देव हे मूळ आपल्या संस्कृतीतले जे आहेत ते पाना फुलामध्ये राजी असलेले आपल्याला दिसतात. सीमोल्लंघन एक दुष्प्रवृत्तीचा नाश आणि सत्याचा विजय याचा जयघोष आपण करतो, त्याचं स्मरण करतोय. पण आज आपण हे सीमोल्लंघन करत असताना घराघरामध्ये या विजय उत्सवाच्या निमित्तानं आपण गोडधोड करतो, गोड जेवण करतो, ते जेवतो आणि हा आनंदोत्सव साजरा करतो. आपट्याची पानं आपण एकमेकांना देतो, सोनं आपण आपलं सोनं हे सुद्धा पानच आहे, म्हणजे हे सोन्याचं पान एकमेकांना देणं, कृतज्ञता व्यक्त करणं आणि कटुता कमी झाली पाहिजे, हा खरं तर सीमोल्लंघनाचा अर्थ आहे. आज सीमोल्लंघन हाच संदेश देतं की कुठल्या सीमा आपण पार केल्या पाहिजेत, जाती धर्माच्या सीमा आपण पार केल्या पाहिजेत, स्त्री पुरुष विषमतेच्या शोषणाच्या सीमा आपण पार केला पाहिजेत, आदिवासींसह भटके विमुक्त सर्व आपण समान एकसारखी माणसं आहोत हे आपण मानणं म्हणजे खरं तर विजयोत्सव साजरा करणं हा त्याचा आजचा अर्थ आहे. पण एकीकडे आपण घटस्थापना, शेतीचा शोध आणि या सगळ्याचा इतिहास 9 दिवस समजून घेतोय. 9 दिवस वेगवेगळ्या निरुतीच्या लेकींनी वेगवेगळ्या विषयांवरची मांडणी केली, पण काळ इतका कठीण आहे. आज 10व्या दिवशी आपल्याला याही बद्दल बोलायचंच आहे की शेतीचा शोध लावला, त्याचा उत्सव आम्ही करत असताना आज शेतीच संकटात आलेली आहे. पाऊस ज्या पद्धतीनं पडतोय महाराष्ट्रामध्ये, ओला दुष्काळ पडलेला आहे आणि अशा परिस्थितीत आपण नवरात्र साजरं करतो, तेव्हा हा सीमोल्लंघनाचा दिवस साजरा करत असताना जसं आपल्याला नवरात्री उत्सवामध्ये काही घुसवल्या गेलेल्या गोष्टी आहेत त्या थांबवण्याचं आव्हान आपल्या पुढे आहे. आपल्याला हे सांगावं लागेल, श्री सुक्त नवरात्र म्हणण्याचा काहीही संबंध नाही. श्री सुक्त हे काय आहे? हे लक्ष्मीचं गुणगौरव करणारं श्री सुक्त असतं आणि या सगळ्या गणमातांमध्ये तुम्हाला लक्ष्मी हे नाव दिसत नाही. म्हणजे ज्याच्यात 9 दुर्गा ज्या सांगितल्यात त्यात लक्ष्मी ही नवदुर्गांपैकी नाही. आणि मग असं असताना लक्ष्मीची स्तुती करण्यासाठी, तिची आराधना करण्यासाठी वैदिक मंत्र जे म्हटल्या जातात ते श्री सुक्त असतं, जे ऋग्वेदामध्ये सांगितलं गेलेलं आहे. आणि म्हणून हे सूक्त आपण म्हणता कामा नये. खरं तर सूक्त आपल्याला म्हणायचंय, सूक्ताचा अर्थ आहे सुकथन.
आज कोणतं सुकथन आपण करणार आहोत? कारण आज समाजामध्ये जी कथनं निरुतीच्या लेकी करतायत ते आपल्या डोळ्यात पाणी आणतायत. महामूर पाऊस, अचाट पाऊस, ढगफुटीचा पाऊस, पाणीच पाणी सगळीकडे. म्हणजे शेतीचा उत्सव करतोय पण आज शेती जमिनी सकट वाहून गेलेली आहे. अशा संकटात आपण आहोत आणि या दुःखाच्या सीमा आपल्याला पार करायच्या आहेत. आणि म्हणून आपल्याला लक्षात ठेवावं लागेल त्या चिमुरडीचं दुःख जी आपल्याला मुलाखत देत होताना सांगते, वडिलांनी आत्महत्या केली. म्हणजे एकीकडे आसमानी संकट आहे, पाऊस दो दो पडतोय, पेरूमध्ये आळ्या झाल्या, ऊसामध्ये सगळा ऊस पाण्यात आहे, संत्री सडून गेलेली आहेत, कपाशीला सगळ्या कपाशी काळी बोंड झालेली आहेत. असं संकट शेतकरी झेलत असतानाच कर्ज थोडंसं भागवता आलं नाही म्हणून शेतकरी आत्महत्या करतो. त्याची मुलगी तिला प्रश्न विचारला, बाळा तुला काय वाटतं, काय तुला व्हावं असं अपेक्षा आहे? तर ती चिमुरडी डोळ्यात पाणी आणून एवढंच सांगते, माझ्या वडिलांनी जसं आत्महत्या केली तशी कुणाच्याही वडिलांना आत्महत्या करण्याची वेळ येऊ नये. या चिमुरडीचं स्वप्न आपल्याला सत्यात उतरवावं लागेल. कुठल्याच शेतकऱ्याला आत्महत्या करावी लागणार नाही. कुठलेही शेतीमध्ये राबणाऱ्यांना हे दिवस सुगीचेच आले पाहिजे, याच्यासाठी आपल्याला प्रयत्न करावे लागतील. आता फक्त शेतीची आराधी गीतं गाऊन आपल्याला बागणार नाही, या आराधी गीतांचा आजच्या काळातला अर्थ आपल्याला सांगावा लागेल आणि या सरकारला ही सद्बुद्धी आमच्या आदिमायेनं द्यावी. याला दुष्काळ म्हणायचं का, ओला दुष्काळ म्हणायचं का, सदृश दुष्काळ सदृश्य म्हणायचं का, कमी पाऊस म्हणायचं का, जास्ती पाऊस म्हणायचं का, असल्या कुठल्याही तांत्रिक गोष्टींमध्ये न पडता बाबांनो, आदिशक्तीची शपथ तुम्हाला आहे, तुम्ही शेतकऱ्याला तात्काळ तात्काळ मदत केली पाहिजे. दिवाळीत बघू हा उद्दामपणा केला तर घटस्थापनेमध्ये दुष्प्रवृत्तींचा धिक्कार आणि सत्प्रवृत्तींचा स्वीकार आणि जय जयकार केलेली जनता, तुम्ही जर दुष्कृत्य कराल तर तुमची पण तीच गत केल्याशिवाय राहणार नाही. हाच निरुतीच्या लेकींचा सांगावाय. सत्य की जय हो.